हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय आठवा. अध्यायाचं नाव आहे अक्षर ब्रह्मयोग. एकोणीसाव्या श्लोकाचं तात्पर्य वाचायला सुरू करण्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
तात्पर्य, या भौतिक जगतातच राहण्याचा प्रयत्न करणारे अल्पबुद्धी लोक उच्चतर लोकाप्रत उन्नत होऊ शकतात, परंतु त्यांना पुन्हा भूतलावर परतून येणे भागच असते. तर इथे प्रभुपाद अगदी सुरुवातीला म्हणतायत की या भौतिक जगतातच राहण्याचे जे प्रयत्न करणारे लोक आहेत ते अल्पबुद्धी लोक आहेत. का बरं अल्पबुद्धी लोक आहेत? का? कारण त्यांना याच जगतात राहायचं आहे. जरी ते अगदी पुण्य गोळा करून काही यज्ञ करून उच्च लोकात गेले, स्वर्ग लोकात गेले, तरी तिथे कायम वास्तव्य नाहीये. पुण्य संपली की त्यांना पृथ्वीवर पुन्हा यावंच लागणार आहे, जन्म घ्यायलाच लागणार आहे. तर असे लोक आहेत, त्यांच्याबद्दल प्रभुपाद म्हणतायत अगदी असा म्हणतात ना दुर्लभ असा मनुष्य जन्म मिळाला आहे, पण जर त्यांनी भगवान श्रीकृष्णांची भक्ती करण्यासाठी त्या जन्माचा उपयोग केला नाही तर ते कसे आहेत? अल्पबुद्धी लोक आहेत. पुढे वाचते आहे, ब्रह्मदेवाच्या दिवस काळात या ब्रह्मांडामध्ये ते उच्चतर अथवा खालच्या लोकांत आपली कार्ये करू शकतात, परंतु ब्रह्मदेवाची रात्र सुरू झाल्यावर त्यांचा लय होतो. तर ब्रह्माजींच्या दिवस काळामध्ये हा जो जीव आहे त्याला भौतिक शरीर प्राप्त होतं, तो विविध योनीमध्ये भौतिक शरीर प्राप्त करत असतो. पण ब्रह्माजींचा दिवस संपला की हे सगळे जीव आहेत त्यांचं भौतिक शरीर आहे ते नष्ट होतं. पुढे वाचते आहे, दिवसा भौतिक क्रिया करण्याकरिता त्यांना विविध शरीरे प्राप्त होतात आणि रात्र समयी त्यांना शरीरे नसतात. तर हे जे जीव आहेत त्यांना जो ब्रह्माजींचा दिवस आहे त्यावेळी काय भौतिक क्रिया करण्यासाठी वेगवेगळी शरीरं प्राप्त होतात. पण जेव्हा ब्रह्माजींची रात्र होते तेव्हा काय आहे, ब्रह्माजी झोपतात, नैमित्तिक प्रलय होतो आणि सगळी ही जे ग्रहलोक आहेत खालचे ते सगळे नष्ट होत आहेत आणि सगळे जीव आहेत त्यांचे भौतिक शरीर पण नष्ट होत आहेत आणि ब्रह्माजी आहेत ते गर्भोदकशायी विष्णूंच्या पोटामध्ये निद्रा घ्यायला, विश्रांती घ्यायला जातात. तर ब्रह्माजींबरोबर हे सगळे ब्रह्मांडातले जीव आहेत ते सुद्धा तिथेच जाऊन विश्रांती घेतात. आणि म्हणून म्हटलं आहे की रात्र समयी त्यांना शरीरे नस-, नसतात, त्यावेळी ते सगळे जीव श्री विष्णूंच्या देहामध्ये राहतात. तर गर्भोदकशायी विष्णू आहेत ते याच ब्रह्मांडात आहेत आणि त्यांच्या शरीरात सगळे जीव राहतात. आता पुढे वाचते आहे. नंतर पुन्हा ब्रह्मदेवाचा दिवस सुरू झाल्यावर ते म्हणजे सगळे जीव आहेत ते व्यक्त होतात. म्हणजे त्या जीवांना ब्रह्माजींद्वारे पूर्व कर्म आणि पूर्व इच्छांनुसार शरीर दिली जातात. पुढे प्रभुपाद लिहितात, भूत्वा भूत्वा प्रलीयते, दिवसा ते व्यक्त राहतात, म्हणजे जीव आहेत ते दिवसा व्यक्त राहतात आणि रात्री पुन्हा त्यांचा लय होतो. तर असे जीव आहेत ते ब्रह्माजींच्या दिवस काळामध्ये विविध शरीर प्राप्त करत राहतात. मात्र ब्रह्माजींची रात्र झाली आहे तर ते ब्रह्माजींबरोबरच निद्रा घ्यायला, शरीर नसतं तेव्हा भौतिक शरीर नुसते ते जीव आहेत ते गर्भोदकशायी विष्णूंच्या पोटात स्थित राहतात, शांत होऊन राहतात. पुढे वाचते आहे, अखेरीस जेव्हा ब्रह्मदेवाच्या आयुष्याचा अंत होतो, म्हणजे काय आहे, ब्रह्माजी आता शंभर वर्षाचे झालेले आहेत, तेव्हा ते सगळे जीव लक्षावधी वर्षासाठी अव्यक्त स्थितीत राहतात. तर हे जरा जाणून घेऊया. आता ब्रह्माजी शंभर वर्षाचे झाले आहे, म्हणजे त्यांच्या आयुष्याचा अंत झाला आहे आणि ब्रह्मलोकामध्ये जे कोणी रहिवासी आहेत त्यांच्याबरोबर आता ब्रह्माजी हे भौतिक जगत सोडून आध्यात्मिक जगतात निघून जातात. जशी ब्रह्मदेवांच्या आयुष्याचे शंभर वर्ष पूर्ण झाले आहेत, कारण समुद्रात पहुडलेले जे महाविष्णू आहेत, कारण उदकशायी विष्णू, ते काय करतात, श्वास आत घेतात आणि श्वास आत घेतल्याबरोबर ही सगळी जी ब्रह्मांड या कारण समुद्रावर पाण्यावर तरंगत आहेत ती सगळी ब्रह्मांड या महाविष्णूंच्या म्हणजेच कारण उदकशायी विष्णूंच्या रोमछिद्रात, शरीरावर जे रोमछिद्र आहेत त्यात ती सगळी ब्रह्मांड प्रवेश करतात आणि त्या त्या ब्रह्मांडातील जीव आहेत ते त्या त्या ब्रह्मांडात स्थित राहतात. पण सगळी ब्रह्मांड आता कारण उदकशायी विष्णूंच्या शरीरात आहेत. आता असे हे सगळे जीव आहेत ते कसे आहेत, अव्यक्त स्थितीत आहेत, त्यांना कोणतंही भौतिक शरीर मिळालेलं नाहीये. आणि असे ते किती काळ राहतात, प्रचंड लक्षावधी काळासाठी अव्यक्त स्थितीत राहतात. आता काय आहे, एक ब्रह्माजींचं शंभर वर्षाचं कार्य संपलं आहे, त्यांनी देह सोडलाय आणि ते आध्यात्मिक जगतात निघून गेलेत. आता नवीन ब्रह्माजी येतील, त्यांबद्दल माहिती द्यायला सुरुवात करतात प्रभुपाद.
जेव्हा पुढील युगात ब्रह्मदेवाचा पुन्हा जन्म होतो तेव्हा ते सगळे जीव आहेत ते पुन्हा व्यक्त होतात. म्हणजे काय आहे आता परिस्थिती पुन्हा काय आहे? आता कारणोदकशायी विष्णू म्हणजेच महाविष्णू जे पहुडलेत कारण समुद्रावर, त्यांनी पुन्हा उच्छ्वास टाकला आहे, नाकातनं श्वास बाहेर सोडला आहे. त्याचबरोबर रोमछिद्र आहेत, त्यातनं ब्रह्मांड बाहेर आली आहेत. हा प्रत्येक म्हणजे ती जी ब्रह्मांड आहेत ती त्या समुद्राच्या पाण्यावर तरंगतात. प्रत्येक ब्रह्मांडामध्ये एक गर्भोदकशायी विष्णू प्रवेश करतो. हा आणि मग काय होतं, ते ब्रह्मांड आपल्या घामाच्या पाण्याने भरतात, अनंत शेषाच्या शय्येवर पहुडतात, त्यांच्या चरणाशी लक्ष्मी देवी सेवा करते आहे. गर्भोदकशायी विष्णूंच्या नाभीतनं कमळ बाहेर येतं. एक नवीन ब्रह्माजी त्यावेळी तिथे प्रकट होतात. तर असे जे नवीन ब्रह्माजी आहेत त्यांच्या जीवनाचा पहिला दिवस तो आहे. आणि असे ब्रह्माजी आहेत ते तपस्या करतात, भगवान श्रीकृष्णांना प्रसन्न करतात, भगवंतांकडून ज्ञान घेतात आणि मग सृष्टी निर्मिती करता आहेत, ग्रहलोकाची निर्मिती करता आहेत त्या कमळाच्या देठामध्ये. आणि सगळे जे जीव आहेत जे प्रचंड काळापर्यंत या ब्रह्मांडात राहून, ही ब्रह्मांड कुठे गेली होती प्रचंड काळासाठी, कारण उदकशाही विष्णूंच्या रोमछिद्रात जाऊन राहिली होती, ती आता बाहेर आली आहेत. आणि आता त्या ब्रह्मांडामध्ये नाभी कमळावर, गर्भोदकशायी विष्णूंच्या नाभी कमळावर ब्रह्माजी प्रकटलेत. आणि सगळे हे जे जीव आहेत या ब्रह्मांडातील, त्या जीवांना त्या जीवांनी जे पूर्वी आयुष्य घालवलं होतं त्यावेळच्या त्यांच्या इच्छा, त्यांची कर्म, त्यानुसार आता नवीन शरीर देण्याचं कार्य या ब्रह्माजींच्या हातात असतं. आणि असे हे जे ब्रह्माजी आहेत त्या सगळ्या जीवांना देह, नवीन भौतिक शरीर देतात. तर अशा प्रकारे हे सगळे जीव आहेत ते व्यक्त अवस्थेत येतात. एवढं आपल्याला कळलं. या प्रकारे भौतिक प्रकृतीच्या प्रभावामुळे ते मोहितच राहतात. तर असे हे जे जीव आहेत त्यांना आता भौतिक शरीर मिळालं आहे. आणि या भौतिक जगतात भगवान श्रीकृष्णांची जी मायाशक्ती आहे, बहिरंगा शक्ती आहे, भौतिक प्रकृती आहे, तिचं कार्य चालतं. तिचे तीन गुण आहेत, त्याच्या प्रभावाखाली सगळे जीव राहतात. आणि सगळे जीव आहेत त्यांना भौतिक शरीर प्राप्त झालेलं आहे आणि ह्या भौतिक प्रकृतीच्या मायेच्या प्रभावामुळे हे सगळे जीव आहेत त्यांना वाटायला लागतं हे शरीर म्हणजेच मी आहे. याला म्हटलं जातं देहात्म बुद्धी. आणि मग असा हा जो जीव आहे त्याला वाटायला लागतं की हे सगळं जगत आहे हे असंच चालू राहणार आहे, मी शाश्वतरित्या कायम इथे राहणार आहे, ही सगळ्या ज्या वस्तू आहेत माझ्याकडे त्या माझ्याबरोबर कायम राहणार आहेत असं त्याला वाटायला लागतं. पण जसं एक तुलना सांगितली जाते ना की हातात वाळू आपण पकडून मुठीत धरली तरी या हातांच्या दोन बोटांच्या मधल्या जागेतनं हळूहळू हळूहळू ती वाळू आहे ती बाहेर निसटते. तसंच आपण जेव्हा जीवन जगत असतो तेव्हा आपापली आपल्या आसपासच्या ज्या काही वस्तू असतात, काही व्यक्ती असतात, लोक असतात, ती हळूहळू नष्ट होत जातात. ह्याचा मृत्यू होतो, त्याचा मृत्यू होतो, आपल्या वस्तू आहेत त्या आपल्याकडून हिरावल्या हिरावल्या हिरावून घेतल्या जातात, काही वस्तू नष्ट होतात, तुकडे होऊन जातात त्याच्या. तर असं जेव्हा जीवनात घडतं आणि आध्यात्मिक ज्ञान नाही आहे आणि मोहित अवस्थेत जेव्हा हा जीव आहे तेव्हा त्याला अगदी भय वाटायला लागतं की माझं होतं हे माझ्याकडून कसं काय निघून गेलं, हा व्यक्ती माझ्या जीवनातनं असा कसा निघून गेला, असा तो भयभीत होत राहतो. मात्र अशा व्यक्तीला जर अधिकृत गुरुशिष्य परंपरेतील एखादा भक्त भेटला आणि वैदिक शास्त्राचं जर ज्ञान त्याला प्राप्त झालं तर मग तो भगवान श्रीकृष्णांची भक्ती करायला लागतो. आणि भक्ती करणारा मनुष्य आहे तो अशा गोष्टींनी, एखाद्या जीवनातनं कोणी मनुष्य आहे, नातेवाईक आहे, तो निघून गेला आहे किंवा आपल्याकडची एखादी वस्तू नष्ट झाली आहे तर त्यामुळे तो मोहित होत नाही, भ्रमित होत नाही, भयभीत होत नाही. का बरं? कारण तो भक्तांकडून हे सगळे जे भगवद्गीतेचे श्लोक आहेत ते सगळे शिकतो आहे आणि त्यामुळे त्या तो जाणतो आहे की मी आसक्त न होता मनुष्य जन्म हा जो मिळाला आहे त्याचं सार्थक केलं पाहिजे. आणि असा मनुष्य आपल्या जीवनातील कर्तव्य करत करत भगवंतांची भक्ती सुद्धा दृढपणे करतो आणि आपल्याकडील ज्या काही वस्तू आहेत, आपल्या बरोबरच्या जे व्यक्ती आहेत त्यांना तो भगवंतांबद्दल सांगतो आणि त्यांना सुद्धा भगवंतांच्या सेवेत जोडतो. तर असा हा जो भक्त आहे तो काया वाचा मनाने भक्तिमय सेवा करत असतो. तर अशा भक्ताची वाटचाल जे आध्यात्मिक जीवन आहे ते कसं आहे, अतिशय सुरेख असतं आणि तो आध्यात्मिक जगताच्या दिशेने वाटचाल करत राहतो. तर एक वैष्णव आचार्य याबद्दल समजवतात की तुम्ही जरा विचार करा की समजा एक भयंकर असं घनदाट जंगल आहे आणि त्यात तुम्ही वाट चुकला आहात, रात्रीचा काळोख अगदी दाटून आला आहे, कशी बशी तुम्ही रात्र काढता, जसा दिवस उजडतो तुम्ही रस्ता शोधायला सुरुवात करता आणि तेवढ्यात तिथे एक माणूस दिसतो आणि त्याला तुम्ही विचारता की जंगलाबाहेर पडण्याचा मला रस्ता दाखवा आणि तो लगेचच आपल्याला रस्ता दाखवतो. आणि आता रस्ता सापडला आहे तर मग आपण इकडे तिकडे अडकून बसत नाही, तिथेच वेळ घालवत नाही, तर काय आहे ते भयंकर जे जंगल आहे त्यातून बाहेर पडण्याचा प्रयत्न करायला लागतो आहे. भरभर भरभर रस्ता चालायला लागतो आहे. मध्ये खडकाळ रस्ता येतोय, मध्ये काही अडचणी येत आहेत, पण तो मनात कायम ध्येय ठेवतो की या दिशेला जायला सांगितलंय, आता मला या जंगलातून बाहेर पडायचं आहे, या जंगलात मला पुन्हा दुसरी रात्र भयभीत अवस्थेत काढायची नाहीये, मला या जंगलातून आजच बाहेर पडायचं आहे. आणि म्हणून असा व्यक्ती आहे तो रेंगाळत बसत नाही, तो चालतच राहतो. मध्ये येणारे जे खाच खळगे आहेत त्याच्यावर तो चर्चा पण करत बसत नाही आणि शेवटी तो त्या जंगलातून बाहेर पडतो. तर हे उदाहरण देताना वैष्णव आचार्य म्हणत आहेत की आपण सगळे या भौतिक जगतात म्हणजेच अशा घनदाट अरण्यामध्ये अडकून पडलो आहोत आणि जीवनात भक्त आले आहेत आणि त्यांनी या भौतिक जंजाळातून या जंगलातून बाहेर निघण्याचा मार्ग भक्तीचा सांगितला आहे. तर मग त्या मार्गाचा दृढपणे आपण अवलंबन केलं पाहिजे. या भौतिक जगतातील अडचणींवर चर्चा करत न बसता आपली जी काही कर्तव्य आहेत ती पूर्ण करत करत आपण भगवंतांची भक्ती करत भक्तिमय जीवनाच्या दिशेने, आध्यात्मिक जीवनाच्या दिशेने प्रगती करत राहिलं पाहिजे. हा, तर असा हा जो कृष्ण भक्त आहे तो जाणतो की या दुःखदायक भौतिक जगत जे आहे, ज्याच्या जन्म मृत्यू जराव्याधीचं चक्र सतत सुरू आहे, त्यात मला आता अडकून राहायचं नाहीये, पुन्हा जन्म घ्यायचा नाहीये. तर मग असा भक्त जाणकार आहे, तो काय करतो, अखंड भक्तिमय सेवेत आपलं जीवन घालवतो आणि भौतिक प्रकृतीने तो मोहित होत नाही. का? कारण त्यांनी भगवान श्रीकृष्णांचा पूर्णपणे आश्रय घेतला आहे. मात्र ज्याने कृष्ण भावनेचा आश्रय घेतला नाहीये, त्यांनी भक्ती स्वीकारली नाहीये, असा व्यक्ती मात्र मोहित होत राहतो. पुढे प्रभुपाद लिहित आहेत, परंतु कृष्ण भावनेचा स्वीकार करणारे बुद्धिमान मनुष्य भगवत भक्तीमध्ये हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे या महामंत्राचे कीर्तन करीत मनुष्य जीवनाचा पुरेपूर लाभ घेतात. याप्रमाणे या जीवनातच त्यांना श्रीकृष्णांच्या आध्यात्मिक लोकाची प्राप्ती होते आणि कृष्ण लोकामध्ये पुनर्जन्म नसल्यामुळे तेथे ते सगळे भक्त आहेत, ते जीव आहेत, ते नित्य आनंदातच राहतात. तर असा हा व्यक्ती आहे, भक्ती करतो आहे आणि भगवत भक्ती करून शंभर टक्के भक्ती पूर्ण झाली आहे, मग तो कृष्ण लोकात जातो आणि त्या जीवाला भगवंतांच्या धामात सच्चित आनंदमय असा दिव्य देह प्राप्त होतो. सत म्हणजे शाश्वत, चित म्हणजे ज्ञानमय आणि आनंदमय असा दिव्य देह प्राप्त होतो आणि तो कृष्ण लोकामध्ये भगवंतांच्या सेवेत सदैव मग्न राहतो. त्याला पुन्हा या भौतिक जगतात यावं लागत नाही, तिथे तो नित्य आनंदात राहतो. अशा प्रकारे हा आपला एकोणीसावा श्लोक आहे, तो वाचून पूर्ण झाला आहे. आज इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.